नंदुरबार जिल्ह्यासाठी समृद्ध पंचायत राज ॲपचे अनावरण, ग्रामपंचायतींना डिजिटल गतिमानतेची नवी दिशा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी नंदुरबारचे अधिकृत ॲप लॉन्च, ग्रामविकासाचे डिजिटल मॉनिटरिंग आता एका क्लिकवर. नंदुरबार जिल्हा परिषदेकडून अभिनव पाऊल, ग्रामपंचायतींच्या प्रगतीचे रिअल-टाइम मूल्यांकन करणारे ॲप सार्वजनिक. सीईओ नमन गोयल यांच्या हस्ते ॲप्लिकेशनचे लोकार्पण. पंचायत राज अभियानात तंत्रज्ञानाची झेप. सविस्तर वृत्त असे की, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जिल्हा नंदुरबारसाठी विकसित करण्यात आलेल्या अधिकृत मोबाईल ॲप्लिकेशनचे अनावरण श्री नमन गोयल, I A S, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या हस्ते करण्यात आले. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ग्रामपंचायतींचे कामकाज अधिक पारदर्शक, परिणामकारक व गतिमान करण्याच्या हेतूने हे ॲप विकसित करण्यात आले आहे. या लोकार्पण सोहळ्यास चंद्रकांत पवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार, श्री उदयकुमार कुसुरकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत, श्री देविदास देवरे, गटविकास अधिकारी, नवापूर, श्री ए के बिऱ्हाडे, नंदुरबार, श्री संजय सोनवणे, शहादा, श्री राजू किरवे, तळोदा, श्री एस व्ही दसपुते, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार, तसेच आर जी एस ए कर्मचारी, ग्रामपंचायत विभाग कर्मचारी आणि प्रवीण प्रशिक्षक श्री परमेश्वर विठोबा गंडे व श्री लिलेश्वर खैरनार उपस्थित होते. ॲप्लिकेशनची वैशिष्ट्ये व उद्देश. हे ॲप्लिकेशन ग्रामपंचायतींच्या दैनंदिन कामकाजाचे डिजिटल नोंदणीकरण, प्रगतीचा आढावा, पुराव्यांसह माहिती अद्ययावत करणे आणि अभियानातील उपक्रमांचे मूल्यांकन करण्यासाठी विशेष तयार करण्यात आले आहे. अभियानासाठी तयार करण्यात आलेल्या मुख्य प्रश्नावलीमध्ये आठ प्रमुख घटकांवर आधारित शंभर गुणांचे मूल्यांकन करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतींनी अभियानातील दैनंदिन कामकाजाची माहिती ॲपमध्ये नियमित अद्यतनित करणे, संबंधित पुरावे, छायाचित्रे व व्हिडिओ अपलोड करणे आवश्यक आहे. ॲप त्या आधारे ग्रामपंचायतीची स्थिती आणि गुणांकन स्वयंचलितपणे दर्शवेल. ॲप्लिकेशन विकसित व प्रशिक्षण देणारे प्रवीण प्रशिक्षक श्री परमेश्वर विठोबा गंडे आणि श्री लिलेश्वर खैरनार, जिल्हा परिषद नंदुरबार यांचा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, I A S यांच्या हस्ते सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा चीफ ब्युरो संदीप कोकणी यांचा स्पेशल रिपोर्ट.